जय महाराष्ट्र. मी महेंद्र भानुशाली, विभाग अध्यक्ष, चांदिवली विधानसभा मनसे. माझ्यासोबत स्थानिक शाखाध्यक्ष संतोष बनसोडे आणि दिनेश, विद्यार्थी सेना उपविभाग अध्यक्ष. आपण बघू शकताय की काही दिवसा अगोदर नाले सफाईचा बॅनर लागला, नारळ फुटलेत, आपण बघू शकताय. पण सफाई म्हणजे काय आहे ते आपल्याला हे दाखवतोय मी. ही सफाई चालू आहे, ही नाले सफाई आहे. फक्त एस डब्ल्यू डी, महानगरपालिका हे कंत्राटदार भ्रष्टाचार करतायत, त्याच्याशिवाय काहीच नाहीये. नरेंद्र मोदीजी, देवेंद्र फडणवीस साहेब, या चांदिवली विधानसभेमध्ये आपल्याला बघून खूप मतदान झालेलं आहे आणि मी खरं सांगतोय, आपल्या दोघांचं नाव खूप खराब होतोय. कृपया करून एकदा चांदिवलीमध्ये या. फडणवीस साहेब, आपण या महाराष्ट्राचे वाली आहात, आपण सीएम आहात. कृपया आमच्या चांदिवलीमध्ये या आणि जे एक अ, ते म्हणतात ना, कुठल्या तरी अंधारात ठेवल्या आमच्या चांदिवलीची जनतेला की विकास, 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 तुमच्यापर्यंत पण हेच पोहोचत असेल की खूप विकास चालू आहे. पण एकदा आमच्या चांदिवलीमध्ये या, आपण बघा हा विकास आहे. करोडो रुपये फंड येतोय, करोडो रुपये कुठं जाते हे पैसे? कुठं जातात ते पैसे? ब्रिज बनवला, या ब्रिजचा खालून कचरा पुढे जातच नाही, काय फायदा आहे? झोपले होते का इंजिनियर? त्यांना माहित नव्हता का ही परिस्थिती होणार आहे? कृपया, हे इंडस्ट्रियल एरिया पूर्ण चांदिवली विधानसभा, हे जे इंडस्ट्रियल एरिया त्याच्या साईडमध्ये अशी उभ्या जाळ्या लावा लोखंडच्या, जेणेकरून लोक कचराच टाकणार नाही. दरवर्षी तुम्ही पाच पंचवीस करोड रुपये नाल्यामध्ये टाकताय चांदिवलीमध्ये, त्याच्यापेक्षा जाळ्यामध्ये खर्च करा कुठंतरी, आमच्या चांदिवलीच्या पोरांचं भविष्य चांगलं होईल. आता पाऊस आला, तुम्ही बघितलं, दहा मिनिटामध्ये पूर्ण चांदिवलीमध्ये पाणी पाणी झालं होतं. माझी हात जोडून विनंती आहे, चांदिवलीच्या जनतेला फसवायचं बंद करा. कुठलाही विकास चालू नाहीये, फक्त आणि फक्त फसवणूक चालू आहे, बाकी काहीच चालू नाही. कारण सगळ्यांना माहिती आहे, त्यांनाही माहिती आहे लोकांना काय पाहिजे. छत्री, साडी, प्रेशर कुकर देत राहा आणि कोण आवाज उचलणार नाही. पण महाराष्ट्र नवनिर्माण सेना आहे जी आवाज उचलणार, उचलणार म्हणजे उचलणार. आणि जर आमचे नाले सफाई योग्य पद्धतीने झालं नाही तर मी सांगतोय, हे कचरा घेऊन एस डब्ल्यू च्या ऑफिसमध्ये जाणार म्हणजे जाणार. फडणवीस साहेब, कृपया करून आमच्या चांदिवली विधानसभेला वाचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.